मिरजेत घातक शस्त्रासह रेकॉर्डवरील दोघा गुन्हेगारांना अटक. मिरज कोल्हापूर रोडवर जुना कोल्हापूर नाका येथे रेकॉर्डवरील अट्टल गुन्हेगार मलिक नवाज उर्फ सोहेल राजू नदाफ तसेच इजाज अल्फाज शेख या दोघांना गांधी चौकी पोलिसांनी अटक केली असून त्यांच्याकडून एक देशी बनावटीची पिस्टल व दोन लोखंडी कोयते तसेच काळ्या रंगाची स्कोडा ॲक्टिव्हिया चारचाकी गाडी असा एकूण 5,51,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून गांधी चौकी पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. या दोघांनाही 3 दिवस पोलीस कोठडी मिळाली आहे. मिरज कोल्हापूर रोडवरील जुन्या कोल्हापूर नाक्याजवळ दोन इसम चारचाकी कार घेऊन संशयितरित्या थांबले असल्याची माहिती गांधी चौकी पोलिसांना मिळाली. पोलिसांनी सापळा रचून त्या कारला थांबवले. गाडीची झडती घेतली असता त्यांच्याजवळ देशी बनावटी पिस्टल तसेच दोन लोखंडी कोयते आढळून आले. तर चारचाकी कार, पिस्टल आणि कोयते असा एकूण 5,51,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. या दोघांची चौकशी केली असता त्यांनी आपली नावे मलिक जान उर्फ सोहेल राजू नदाफ व इजाज उर्फ अल्फा शेख असल्याचे सांगितले. हे दोघेही रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्यांच्यावर मिरज शहर व मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात खून, खुनाचा प्रयत्न, विनयभंगाचा गुन्हा दाखल केला आहे. तर सातारा जिल्ह्यातले कराड शहर पोलीस ठाण्यात अवैधरित्या शस्त्रे बाळगल्याबाबत गुन्हे दाखल असून हे दोघेही 4 महिन्यापूर्वी जामिनावर सुटलेले आहेत. दोघांवर मिरज गांधी चौकी पोलिसात गुन्हा दाखल झाला असून 3 दिवस पोलीस कोठडी मिळाली आहे. ही कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा व पोलीस निरीक्षक सुधीर भालराव यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक संदीप गुरव, सहाय्यक फौजदार Dhananjay Chavan, police head constable Abhijit Dhangar, Suraj Patil, Abhijit Patil, police constable Basavaraj Kundgol, Vinod Chavan, Vikram Khot, Javed Shaikh, Mohsin Tinmaker यांनी सहभाग घेतला.